जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या संकल्पनेतून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये शासकीय रुग्णालयातील रुग्णांची स्वच्छता राखून व सेवा करणाऱ्या तसेच शवविच्छेदनाच्या कामात मदत करणाऱ्या व्यक्तींचे सत्कार करण्यात यावे असे सांगण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांनी 11 नोव्हेंबर 2023 रोजी दुपारी 1 वाजता त्यांच्या कार्यालयात शवविच्छेदन गृहातील सफाई करणाऱ्या व्यक्तींचा तसेच स्थानिक सामान्य रुग्णालयात काम करणाऱ्या महिलांना शाल आणि मिठाईचे बॉक्स वाटप करून सन्मानित करण्यात आले. स्मशानभूमीत काम करणाऱ्या व्यक्तींचा सुद्धा सत्कार करून मिठाई वाटप करण्यात आली. यावेळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Arun Pardeshi, API Gong, head constable Nitin Bhalerao, Rajiv police कर्मचारी कोल्हे, संतोष वाघ, दिनेश घुगे, शैलेश राजपूत, गीता भालेराव आदी उपस्थित होते. तसेच शिवाजीनगर पोलीस ठाणे व शहर पोलीस ठाण्यातील सुद्धा अशाच प्रकारे सफाई कर्मचाऱ्यांचाही सन्मान करण्यात आला. 15 किलोमीटर परिसरात रुग्णवाहिका सेवा देणारे पिंटू जाधव व पाटील यांचाही गौरव करण्यात आला.
स्टार्ट.
आज आम्ही खामगाव उपविभागात दिवाळीचं औचित्य साधून आमचे जिल्हा पोलीस अधीक्षक सुनीलजी कडासणे, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरातजी यांच्या संकल्पनेतून या दिवाळी उत्सव सर्वजण आनंदाने उत्सवाने साजरा करत असताना समाजातील असे काही घटक आहे की जे अनमोल असे कामं करतात, जसे की PM हाऊसमध्ये PMसाठीच्या वेळेस डॉक्टरला मदत करणारे, एखाद्या हॉस्पिटलमध्ये पेशंटची वांती विष्ठा साफसफाई करणारे, तसेच स्मशानभूमीमध्ये आपण प्रेत जाळायला नेल्यानंतर त्याची शेवटपर्यंत जी व्यवस्था करतात, लाकडे टाकणे वगैरे. त्याचप्रमाणे मुस्लिम लोकांमध्ये जे कबर खोदणारे लोक आहेत, त्याच पद्धतीनं काही शेतकरी आत्महत्या केलेल्या जे काही लोक आहेत, असे काही पीडित जे दुःखात आहे, जे काही दुःखात आलेले लोक आहे, त्यांना जरी हा दिवाळी सण तरी सर्व दिवस सारखे असतात, अशा लोकांशी आम्ही त्यांचा यथोचित शाल श्रीफळ देऊन तसेच त्यांना मिठाईचे वाटप करून त्यांनाही बी ह्या उत्सवामध्ये सहभागी करून जेणेकरून त्यांनाही आनंद मिळावा यासाठी आज SDPO कार्यालय येथे छोटेखानी एक समारंभ करून त्या सर्व लोकांचा आम्ही या ठिकाणी सत्कार केलेला आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.